20 वर्षांची सेवा आणि तब्बल 24 वेळा बदली. एका अधिकाऱ्याचं आयुष्य जणू काही सततच्या बदल्यांचा प्रवास आहे. कुठेही 1 ते 1.5 वर्षांपेक्षा जास्त न राहणारे हे अधिकारी कामात कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणासाठी ओळखले जातात. नेते मंडळी म्हणतात खरं की आम्हाला उत्तम आणि प्रामाणिक अधिकारी हवेत, पण प्रत्यक्षात हे अधिकारी जिथे जातील तिथे स्थानिक नेते मंडळी देखील घाबरतात, विभागीय कर्मचारी गोंधळून जातात आणि जनतेकडून मात्र त्यांना भरभरून पाठिंबा मिळतो. मात्र आता प्रामाणिकपणामुळे कौतुक झालेले हेच अधिकारी आता आरोपांच्या भोवऱ्यात सापडलेत. एका आमदारानं तर त्यांना थेट बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. प्रश्न आता असा आहे की हे अधिकारी नेमके कोण आहेत, नेमके त्यांच्यावर आरोप तरी काय आहेत आणि एवढी मागणी होण्यामागचं कारण काय? चला तर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या समजून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यातील धडाडीचे IAS अधिकारी अशी तुकाराम मुंडेंची ओळख आहे. प्रशासनात काम करताना नियमांवर बोट ठेवून काम करणारे तुकाराम मुंडे हे कोणत्याही सत्ताधाऱ्यांना पसंत नसल्याचं वारंवार दिसून येतंय. राजकीय नेतृत्वाला, मंत्र्यांना आपल्या मनाप्रमाणे नियमबाह्य गोष्टी करण्यामध्ये तुकाराम मुंडे यांच्यासारखे अधिकारी हे नेहमीच अडथळे ठरतात. त्यामुळे नियमानुसार सर्वसाधारणपणे 3 वर्षात बदली होणं अपेक्षित असताना तुकाराम मुंडे मात्र सरासरी 1 वर्षच एका ठिकाणी काम करताना दिसून येतात. मात्र नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात थेट त्यांच्या निलंबनाची मागणीच करण्यात आली आहे. चला तर हे आरोप नेमके काय आहेत पाहूयात. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार KrishnaKhopde आणि प्रवीण दटके यांनी सनदी अधिकारी तुकाराम मुंडे यांना तातडीनं निलंबित करण्याची मागणी केली आहे. विशेष लक्षवेधीद्वारे त्यांनी मुंडे यांच्यावर गंभीर आरोप मांडलेत. आमदार खोपडे यांनी सांगितलंय की 2020 मध्ये नागपूरमध्ये काम करत असताना मुंडे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलाय. एका महिला कर्मचाऱ्याने कागदावर स्वाक्षरी न केल्यामुळे तिला त्यांच्या कक्षात बोलावून शिवीगाळ केली असा आरोप त्यांनी सभागृहामध्ये केलाय. संबंधित महिला कर्मचाऱ्याने देखील त्यावेळी पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख असल्याने कोणतीही कारवाई करण्यात आली नाही असंही त्यांनी सांगितलंय. याशिवाय नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त असताना मुंडे यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचा ताबा नियमबाह्य घेतला, महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केली आणि 17 कर्मचाऱ्यांना कारण न देता निलंबित केलं असा आरोप खोपडे यांनी केलाय. तसंच सीईओचे अधिकार नसतानाही 20 कोटी रुपयांचे निधी मंजूर केल्याचंही त्यांनी सभागृहात नमूद केलंय. याशिवाय काटोल मार्गावरील मुंडे यांनी सुरू केलेले 5000 बेडचे रुग्णालय दुसऱ्याच दिवशी बंद पडल्यामुळे कोट्यावधी रुपये वाया गेले. शिवाय मुंडे त्यांच्या विरुद्ध असे भरपूर पुरावे आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांना त्वरित निलंबित करावं, तसेच मुख्य सचिवांनी पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून चौकशी करून कारवाई करावी. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहे असंही आमदार KrishnaKhopde यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या सर्व घटनांवर तातडीने कारवाई करून मुंडे यांना निलंबित करावं अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. दरम्यान हे आरोप केल्यानंतर आमदार KrishnaKhopde यांना 2 धमकीचे कॉल आल्याची देखील माहिती त्यांनी पोलिसांना दिली आहे. मुंडेंविरोधात का बोलता असा सवाल करत फोनवर धमकी देण्यात आली आहे. खोपडे यांनी दोन्ही मोबाईल क्रमांक पोलिसांना देखील दिले आहेत आणि या संदर्भात त्यांनी नागपूर पोलीस आयुक्त सीताबर्डी पोलीस स्टेशन तसेच मुख्यमंत्री कार्यालय आणि विधानसभा अध्यक्ष कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेतली असून आमदाराला धमकी येणं हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकार चौकशी करून योग्य ती कारवाई करेल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तसेच Tukarammunde यांच्या कामकाजाशी संबंधित सर्व कागदपत्र मागवून वस्तुस्थिती सभागृहात मांडली जाईल असं देखील स्पष्ट केलंय. दरम्यान प्रामाणिकपणे काम करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या Tukarammunde यांच्याबद्दल आता अधिकरित्या आपण माहिती जाणून घेऊया. तुकाराम हरिभाऊ मुंडे यांचा जन्म बीड जिल्ह्यातील ताडसोना या गावात झाला. त्यांना अशोक मुंडे आणि बाबासाहेब मुंडे असे दोन भाऊ आहेत. Tukarammunde यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण गावात केलं, तर उर्वरित शिक्षण हे छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्ण केलं. मे 2005ला यशदा पुणे येथे प्रशिक्षणादरम्यान ते केंद्रीय सेवा परीक्षेत उत्तीर्ण झाले आणि देशात 20वे आले होते. 2005 साली IAS सेवा सुरू केली आणि पहिल्या दिवसापासूनच कठोर, निर्भीड आणि नियमपालक अधिकारी म्हणून त्यांनी आपली छाप सोडली आहे. सोलापूर, नागपूर, नाशिक, जालना, मुंबई, नवी मुंबई, पुणे जिथे जिथे त्यांची नियुक्ती झाली तिथे त्यांची ठोस कारवाई त्यांनी केलेलं आपण पाहिलेलंच आहे. गैरहजर शिक्षकांचे थेट निलंबन, वैद्यकीय विभागातील अनियमितता थांबवण्यासाठी डॉक्टरांवर कारवाई, जायकवाडी प्रकल्पातील रखडलेलं काम 3 महिन्यात पूर्ण करणं, जलयुक्त शिवार योजनेत 282 गावांमध्ये मोठ्या प्रमाणात काम पूर्ण करणं अशा अनेक कामांमुळे ते चर्चेत आले. पंढरपूर वारीच्या वेळी अवघ्या 21 दिवसात 3000 शौचालयांची व्यवस्था केली आणि VIP दर्शन बंद ठेवून मोठा धाडसी निर्णय देखील घेतला. अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी त्यांनी मोठे निर्णय घेतले आणि त्यांच्यावर वाळू माफियांनी हल्ल्याचाही प्रयत्न केला होता. नवी मुंबई, नाशिक आणि नागपूरमध्ये त्यांनी अधिकृत फेरीवाले, बांधकाम, भ्रष्टाचार, कामचुकार कर्मचारी यांच्यावर देखील कठोर कारवाई केल्याचं दिसलेलं आहे. त्यामुळे अनेक स्थानिक नेते त्यांच्यावर नाराज झाले आणि काही ठिकाणी तर सर्वपक्षीय नगरसेवकांनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव देखील आणला होता. अनेक वेळा त्यांच्या कामावर रुष्ट झालेल्या नेत्यांनी उचललेल्या तक्रारींमुळे त्यांची सतत बदली आतापर्यंत होत आली आहे. मुंबईत असताना त्यांनी MMRD आणि महानगरपालिकेतील ठेकेदारांच्या कामांवर देखील चौकशी सुरू केली होती. काही शक्तिशाली नेत्यांचं प्रकल्प आणि बांधकामे देखील बंद केले. कोरोना काळात नियम तोडणाऱ्या बिल्डरांवर देखील थेट कारवाई त्यांनी केली होती. त्यामुळे त्यांना पुन्हा बदलीला सामोरं जावं लागलं होतं. याशिवाय त्यांनी नियमांच्या अंमलबजावणीत कधीही तडजोड केलेली नाहीये. NHM मधील वादात त्यांनी IAS नियमांचं काटेकोर पालन केलं आणि सरकारनेही शेवटी त्यांचं म्हणणं मान्य केलं. त्यांच्या धाडसी आणि पारदर्शी भूमिकेमुळेच अनेक नेते हे कायम त्यांच्यावर नाराज झाले. मात्र सामान्य जनता ही त्यांना नेहमीच पसंत करत होती. दरम्यान हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार KrishnaKhopde यांनी Tukarammundenवर गंभीर आरोप केल्यानंतर राजकीय वातावरण तापलं आणि या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते NanaPatole आक्रमक झाले असून त्यांनी याची तुलना पार्थ पवार या प्रकरणाशी करत मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंना खुलं आव्हान देखील दिले. खरंच पारदर्शकता हवी असेल तर चौकशी समितीचं अध्यक्षपद Tukarammunde यांनाच द्यावं अशी त्यांची मागणी आहे. मात्र स्वच्छपणानं काम केल्याने Tukarammundenना वारंवार बदल्यांचा सामना करावा लागतोय.
आणि म्हणूनच 20 वर्षांच्या कार्यकाळात 24 बदल्या यावरूनच त्यांचं काम चुकीचं नाही असं देखील म्हणता येईल. आणि नेते मंडळी नियम मोडणारे मात्र कायमच सुरक्षित राहतात. त्यामुळे आता खोपडे यांच्या तक्रारीवरून मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis काय भूमिका घेणार आहेत, खरंच कारवाई होणार का, हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.